त्या संपूर्ण इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा जा जा। या एकट्या भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेल्या आहेत त्यामुळे सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक, एक मोठा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी जी ही त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष घेऊन या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांची होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हची लढाई ती देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली ज्याच्यामध्ये संविधान बदलणार असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता था यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही था थांबवू शकलो नाही हे देखील आहे जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो बंद मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे